नांदेड महानगरपालिकेने नालेसफाई न केल्याने हमालपुरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पावसाळा सुरू होऊन दोन महिने झाले. नांदेड महानगरपालिकेने पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करून घेण्याचे सर्व स्वच्छता कामगारांना आदेश दिले होते. परंतु शहरातील हमालपुरा भागातील जवळपास वीस वर्षापासून असलेला नाला जेसीबीच्या साहाय्याने दरवर्षी साफ केला जातो. सदरील शिवाजीनगर भागातून नाल्याचे घाण पाणी येतो. पाऊस पडल्यानंतर नागरिकांच्या घरात जाते. महानगरपालिकेचे या नाल्याकडे दुर्लक्ष असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या नाल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात असून जवळपास कचरा उचलण्यासाठी काही प्रकारची घंटागाडी येत नाही. जर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्या पाण्यातून वेगवेगळ्या प्रकारचे विषाणू आमच्या घरात येतात व आमच्या आरोग्याला नाल्याचे मोठ्या प्रमाणात त्रास असून त्या नाल्याची लवकरात लवकर साफसफाई करून देण्यात यावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे. जर नाला साफ नाही झाला तर त्यांनी मोर्चा काढू असा इशारा या भागातील नागरिकांनी दिला. युवी वार्ता, धर्माबाद.
या नालीमुळे इथं लेकराबाळाचे हमालपुरा या भागात ह्या नाली बनलेली आहे. या नालीमुळे, उघड्या नालीमुळं डास व किटाणू इथं इच्छू बिच्छू आणि सर्प असे निघत आहेत आणि इथं या नालीचं काही सोय नाही. आतापर्यंत वीस ते पंचवीस वर्षापासून इथं नाली इथं काढलेली आहे व हिला काही ढाकपाणी काही केलेलं नाही. त्यामुळे इथल्या जे लोकाला आहे दुर्गंधीचा वास व सहन करावा लागाले. त्यामुळे त्याला अ, संडास, उलटी असे हे आजार लेकरांना हे ते होत आहे. त्यामुळे.
आमच्या घरापुढे कमीत कमी तीस वर्ष ते पस्तीस वर्षापासून ती जे नाला आहे, आजपर्यंत लहान लेकरं, मोठे लेकरं ह्याच्यामध्ये एक दोनदा पडलेले आहेत पाण्यामध्ये, तरी आजपर्यंत या नालीचं काही सोयीसुविधा लावलेलं नाही. त्यासाठी आम्हाला याची परवानगी द्यावे आणि माध्यमातून प हे काम एवढं करून द्यावे, ही आमची इच्छा आहे.
सांगणं आहे सर की एवढं पाणी आहे आणि एवढं नाला मोठा आहे आणि ज्या अर्थी पूर्ण टोटल मच्छर, डेंग्यू आणि पूर्ण रोडचे नाले सुद्धा घाण आहे. आणखी रोड रोड सुद्धा बनली नाही, फक्त पाईपलाईन झालेलं आहे आणि वरून बेड काही टाकाय नाही आणि पूर्ण पाणी पा पाठीमागून टोटल पाणी, थोडे पाणी पडलं तर विष्णुनगर हमालपुरा टोटल आपल्या मस्जिदीपासून पूर्ण पाणी इथं हमालपुऱ्यात येतं आहे आणि पूर्ण पाणी, थोडे पाणी पडलं तर गुडघ्याएवढं पाणी, कमरेएवढं पाणी जमा होतं सर.
आमच्या या हमालपुऱ्याच्या भागामध्ये दुर्गंध आणि नालीचा अ, घाण दुर्गंध भरपूर झालेला आहे. आम्ही शासकीय अ, शासकीय पद्धतीनं मोर्चे किंवा निवेदन अनेक ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिसला दिलो. पुन्हा काही नगरसेवक पण आले, ते पण सहभागी झाले. बऱ्याच वेळेस या यांच्या आम्ही पाठपुरावा आम्ही अ, कलेक्टर ऑफिसला दिलो की आम्हाला इतका त्रास होत आहे इथं, डेंग्यू, मलेरिया मलेरिया पुन्हा तापीचे रोग वारंवार होत जातात आणि आमचे रेकॉर्ड सरकारी दवाखान्यामध्ये इथे पेशंट आहेत आणि बरेच ठिकाणी रोगाचा पसार इकडे होत आहे. आणि दरवेळेस पावसाळा आला की महानगरपालिका नाली काढते आणि नालीची बी नालीची बी काढण्याची पद्धत इतकी मोठी आहे, त्याची जे फुटिंग जागा तुम्ही मोजली आहे तर एखादा माणूस जरी पडलं त्याच्या भेटत नाही आणि ती अक्षरशः मरून जाईल, इतकं तर त्या नालीमध्ये डीप केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही बार बार सांगतो आणि इथं काही कोणती सुरक्षा नाही. आणि हा पाणी ह्या ह्या नाल्यामध्ये फार गोकुळनगरपासून ते शिवाजीनगरपर्यंत तिथून पाणी इकडे येते आणि सगळे संडासाचे जे पाईपलाईन आहेत तिकडल्या भागाचे ते या नाल्याला जोडलेले आहेत आणि सगळ्यात जास्त गुरु दुर्गंध या नालीच्या माध्यमातून येते. आणि ही दलित वस्ती आहे, गरीब आहेत, रोजगार करून खाणारे आहेत. ह्या त्रासामुळं दवाखान्याची भरती भरपूर होत आहे आणि आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा आम्हाला संकट येत आहे.
एकंदरीत या नालीचा लेकरावर आरोग्यावर दूर परिणाम होत असं वाटतं का?
ह्या नाली नालीच्या माध्यमातून आरोग्यावर भरपूर परिणाम होत आहे. या लहान लहान लेकरं आहेत, शाळेला जाणं बी शाळेला कमी जाणं, दवाखान्यात जास्त जाणं, या अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि आम्ही बार बार त्या प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेले आहे, लेटर दिलेले आहे, त्यांना विनंती केलेली आहे. हा नाला इथून न काढता तर त्या हा नाला पार त्या साईडनं ब्रिजच्या त्या साईडनं जरी काढलं तर आमची ही वस्तू वाचू शकते, आम्हाला ह्या दुर्गंधीपासून मुक्ती मिळू शकते.
जर आता जर नालेसफाई जर नाही झाली तर पुढील भूमिका काय करणार?
आता पुढील भूमिका तर आता हे सगळेजण आम्हाला उपोषण करावं लागेल. आता हे उपोषणचाच मार्ग आहे आम्हाला. आणि उपोषण जर केलं तर त्याने जर आमच्या मागण्या पूर्ण केली तर आम्हालाही समाधान मिळेल. बऱ्याच ठिकाणी आम्ही बऱ्याच वेळेस आम्ही निवेदन दिलेले आहे आणि त्यांना मागणी सुद्धा केलेली आहे, आश्वासन दिलेले आतापर्यंत.
स्थानिक नगरसेवकांनी आपल्याला कधी भेट दिलेली आहे?
स्थानिक नगरसेवकांना भेट दिली, परंतु ते आले, तात्पुरतं बोलले आणि आपली आम्ही याच्यावर निर्णय घेऊया असे काही आश्वासन दिले, पुन्हा ते गेले निघून. आणि रोडसुद्धा काल परवा हे ड्रेनेज लाईनसुद्धा व्यवस्थित झालेली नाही, रोडाचं कामसुद्धा व्यवस्थित झालं नाही आणि बऱ्याच अडचणी ह्या समस्या ह्या आमच्या ह्या एरियामध्ये आहेत. लहान लहान लेकरं आहेत, बऱ्याच ठिकाणी रोग वाढत आहेत आणि आता तर पावसाळ्याचा दिवस आहे आणि पावसाळ्याच्या माध्यमातून तर अनेक ठिकाणी रोग वाढणार आहेत. आमच्या या ठिकाणी तर रोगाचा पसारच आहे, इथं काहीच नाही असं नाही. मेलेले डुकरं, मेलेले कुत्रं, मांजरं हे सगळे वाहत इथं येतात आणि याचा दुर्गंध इथं पसरते आणि याच्यामध्ये आम्हाला भरपूर त्रास होते. आणि या त्रासानं इथं येणारा कर्मचारी देखील असं तोंडाला दस्ती बांधून येतात इथं. मग एवढं त्यांना समजतंय तरी पण ते काही त्याचा निर्णय घेतच नाही. मग आम्ही कोणाला सांगावं, सांगा ना सर.